नमस्कार, रामराम महाराष्ट्र न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त सर्वांनी दिल्या भरभरून शुभेच्छा. सत्य, निडरपणा आणि लोकशाहीचा आवाज बनण्याचा प्रवास आजही अविरत सुरू आहे. सलाम आपल्या विश्वासाला. केवळ बातमीच नाही तर जबाबदारी हेच आमचं ब्रीद. रामराम महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या तृतीय वर्धापन दिनानिमित्त सर्व प्रतिनिधींना व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. आमच्यावरील प्रेम व विश्वास अखंड राहू द्या हीच प्रार्थना.
आज आपल्या रामराम महाराष्ट्र न्यूजला 3 वर्ष पूर्ण होत आहेत आणि तिसरा वर्धापन दिन अतिशय उत्साहामध्ये आपला रामराम महाराष्ट्र चॅनल साजरा करतोय. आणि रामराम महाराष्ट्र बाबतीत सांगायचं झालं तर आमचे उमेश जोशी सर या भागामध्ये चांगल्या पद्धतीनं पत्रकार म्हणून काम करतायत आणि त्यांचं चॅनलही चांगल्या पद्धतीनं समाजामध्ये नागरिकांचे विविध प्रश्न असतील, काही अडचणी असतील, प्रॉब्लेम असतील, या ठिकाणी सर्व धर्म समभावाच्या भावनेनं सर्वांना बरोबर घेऊन या ठिकाणी जे नागरिकांचे प्रश्न आहेत, जे काही अडचणी आहेत, या चॅनलच्या माध्यमातून त्या शासनापर्यंत पोहोचवण्याचा नेहमी प्रयत्न करत असतात. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे विविध सांस्कृतिक कार्यक्रम होतात ते पण चांगल्या पद्धतीनं ते त्या चॅनलच्या माध्यमातून लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतात आणि खऱ्या अर्थानं एक चांगलं काम या रामराम महाराष्ट्र न्यूजचं या भागामध्ये चाललंय. त्या या चॅनलला तिसऱ्या वर्धापन दिनाच्या मी शुभेच्छा देतो आमच्या कोंढवे धावडे ग्रामस्थांच्या वतीनं आणि शिवणे, उत्तमनगर, कोपरे, कोंढवे या परिसरातील सर्व ग्रामस्थ बंधूंच्या वतीनं मी या चॅनलला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.